नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जयसिंगपूर पालिकेत सत्तास्थापना ठोस, पण स्वीकृत नगरसेवकांवर निष्ठावंत की नवखे, चर्चेचे गुऱ्हाळ कायम. जयसिंगपूर येथील नगरपालिकेच्या निवडणुकीची उत्कंठा संपल्यानंतर स्वीकृत नगरसेवक पदांच्या निवडीसाठी हालचाली गतिमान झाल्या आहेत. दरम्यान शासन नियुक्त दोन स्वीकृत नगरसेवक पदांच्या निवडीबाबत केवळ चर्चेचे गुऱ्हाळ सुरू असून अद्याप याबाबत कसलाही स्पष्ट लेखी शासन आदेश नसल्याने संभ्रम वाढला आहे. जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखालील राजर्षी शाहू विकास आघाडीला मतदारांनी एकतर्फी कौल दिला आहे. संजय पाटील यड्रावकर यांना दुसऱ्यांदा नगराध्यक्षपदाची संधी मिळाली. थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडीत आजवर यड्रावकरांच्या कुटुंबातील कुणालाही संधी मिळाली नाही, असा आरोप विरोधकांनी प्रचाराच्या काळात केला होता. मात्र प्रतिस्पर्धी उमेदवार सुदर्शन कदम यांच्यात व तब्बल 11 हजारांवर फरकाच्या मतांनी मात करत विरोधकांच्या आरोपांना उत्तर दिलं आहे. 26 जागांपैकी शाहू आघाडीने नगराध्यक्ष पदासह 20 जागांवर विजय मिळवत पालिकेवर एकतर्फी सत्ता काबीज केली आहे. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकरांची पालिकेवर सत्ता आहे. ते राज्यात सत्तेतील आमदार असल्याने भविष्यात शहराच्या विकासासाठी निधीची कमतरता भासणार नाही, अशी अपेक्षा नागरिकांनी निकालाच्या माध्यमातून दिली आहे. गतवेळी डॉक्टर नीता माने नगराध्यक्ष असताना बहुमत मात्र शाहू आघाडीचे असल्याने 5 वर्ष विकास कामांपेक्षा ईर्षेचे आणि टोकाचे राजकारण नागरिकांना पाहायला मिळाले. यावेळी मात्र राजर्षी शाहू विकास आघाडीला एकतर्फी सत्ता मिळाल्याने रस्ते, गटारी, पाणीपुरवठा, स्वच्छता अशी मूलभूत कामे मार्गी लागतील, अशी नागरिकांची अपेक्षा आहे. नगराध्यक्ष आणि नगरसेवक निश्चित झाल्यानंतर आता स्वीकृत नगरसेवक पदासाठी नेत्यांनी शब्द दिलेल्या इच्छुकांकडून जोरदार हालचाली सुरू आहेत. निवडणुकीच्या काळात अनेक जणांना स्वीकृतीचा शब्द दिल्याने कुणाकुणाला संधी मिळणार याकडे लक्ष लागलं आहे. स्वीकृत नगरसेवक पदासाठी आजवर निष्ठावंतांना संधी दिली जात होती. यावेळी प्रचाराच्या काळात स्वीकृतबाबत अनेकांना शब्द देण्यात आला आहे. त्यामुळे अडचणीच्या काळात नेत्यांबरोबर राहणाऱ्या निष्ठावंतांना आधी संधी मिळणार की नवख्यांना गोंजारण्याचा प्रयत्न होणार, याकडे इच्छुकांचं लक्ष लागलं आहे. स्वीकृत नगरसेवक निवडीचा पेच निर्माण होणार आहे. स्वीकृत नगरसेवकांची संख्या 3 असताना जवळपास 2 डझन जणांना शब्द देण्यात आला आहे. अशा स्थितीत 6 महिन्यातून स्वीकृत नगरसेवकांचे खांदेपालट होण्याची शक्यता आहे.
यावेळी शासनामार्फत दोन स्वीकृत नगरसेवक निवडीबाबतच्या चर्चा सुरू आहेत. मात्र याबाबतचा कोणताही स्पष्ट आदेश नसल्याने सध्या तरी हा केवळ चर्चेचा विषय बनलाय. शासन आदेश झाला तर आणखी दोघांना संधी देणं शक्य होणार आहे. Hirkani न्यूजकरिता प्रतिनिधी उमेश जैनापुरे.
न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.